बाई बाई माय, पाय ना किती कामं करावं लागतात मध्ये, किती मोठी कणिक भिजवा लागते. सकाळून दोन किलो, संध्याकाळी दोन किलो, आणि एक किलोचा भात, अ अर्धा किलोचं वरण, एक किलोची भाजी, एवढा स्वयंपाक करावं लागते एवढा मोठ्या खटल्याले. आ एकटी मी किती कामं करू? हा ढोरावाने खातात आणि मी करायला एकटीच आहो. आणि त्या दोन माराण्या मस्त बसेल राहतात. हं? पण माझ्या नवऱ्याला अक्कल नाही ना, बैलाला अक्कल नाही ना, बैलाला अक्कल नाही ना माझ्या नवऱ्याले. कर म्हणते कामं कर त्याच्या पुढे, त्याला असं नाही समजत की दोन माराण्या मस्त आयतं वयतं खातात आणि मला कामं करायला लावतात. हा, या भा- बेअकल्या वानाचा माणूस, याला अक्कल नाही ना. नाही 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 नाही, पण माई बरोबर म्हणे, माई बरोबर म्हणे की एवढी बैलावानी कामं करत बसू नको शोभे, तुझ्या जीव घेतील घरचे लोक. बोलणं शिक जरा, बोलणं शिक. आता माय बोलायला बसले की हा माणूस माय तोंडच दाबते, मुसकडच दाबते माय. काय बोलू बाप्पा यायले, हा काय बोलू? पण नाही बोलली तर किती कामं करायला लागतील मले, आणि बोलाच लागीन मले, त्याशिवाय जमणारच नाही, बोलाच लागीन, नाही तर रोजच झालं यायचं, मी कामं करतो नाही, गटागट खातात. झाला काय हो स्वयंपाक शोभा, झाला काय? लागली काय भूक, लागली भूक? हा एकटीच आहे म्हटलं मी करायले, एकटीच आहे म्हटलं. हा दोन हातात म्हटलं मला काही दहा बारा हात नाही दिले की मला देवानं दोन हात दिले. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मला एवढे सांगता की नाही घडी घडी असं कर तसं कर, तर दोघीले कोण ना बोलत तुम्ही? हा ते दोन सुनायले तर कोण ठेवता तुम्ही तसं? हा मी काय तुमचा ठेका घेतला काही एकटीचं कामं करायचं? त्या दोन्हीले महाराणी वाणी बंगईत झोके देता आणि मला कामाला लावता. आता माय कशी बोलतो बा, त्याला काही झोके देऊ महाराणी वाणी, काही बोलतो कुकडी बोलतो. आता तू स्वयंपाक करतो त्या वरच करतात ना, मग काय झालं मग केला तर? काय झालं काय झालं केला तर? हा स्वयंपाक काय लहानसा आहे का बाप्पा? एवढा मोठा खटला तर दहा बारा जणांचा स्वयंपाक आहे, किती काय लोक खातात? हं? पाच पाच सहा सहा पोळ्या एक एक जण खाते, कमी करायला लागते का मले? वरचं करतात म्हणते, वरचं तुम्ही गेले बटक बटक करू लागत त्याच्या पुढे पुढे. हा त्याच्या पुढे बटक बटक करताना तुम्ही वरचं कामं करायले, मध्ये लसण शिल्यापासून भाजी काप्यापासून सगळं करावं लागते ना. हा काय हात लावू लागत ना मला कोणी म्हणता काय झालं म्हणताय तू? हा मला वाटणी पाहिजे, वाटणी पाहिजे मला कामाची. मी का ठेका घेतला का तुमच्या घरचं काम करायचं? हा एक दिवस मी करीन, एक दिवस ते करीन, अशी वाटणी करून द्या मले. मी एकटी स्वयंपाक नाही करीन, वाटणी पाहिजे मले, वाटणी पाहिजे म्हणजे पाहिजे मला, आत्ताच्या आता वाटणी पाहिजे. बापा बापा बापा, एवढी काही तनतन करू नको बापा, एवढी काही तनतन करू नको. करतो वाटणी मी, करतो करतो मी. एवढा स्वयंपाक कर पटकन, सगळ्याला भुका लागल्या. हा सगळे जेवण झाले म्हणजे सगळे हालात बोलावतो आणि वाटणी करतो, करतो वाटणी. करा मग, आजच करा, आजच झाली पाहिजे वाटणी, संध्याकाळी मी करणार नाही.
जेवढं ऐका तेवढं अक्षर बसतात. हं, मीच कायले करू? मी का ठेका घेतला का स्वयंपाक करायचा? काय तर माय नवरा मला बोलते म्हणून मला दाबून पाहिजे काय? हम्म नाही बोकंड नाचीन म्हटलं. पहिले गुण कधी आणले की म्हटलं माझ्या अंगात सळले पैता पैता पाय काढू देणार नाही. शोभा म्हटलं मी शोभा. मग उलची दोन पावले मागे काय आले तुझ्या अक्षर नाचायला लागले. हम्म समजलं नाही, माहित नाही येईल अजून. शेर आखिर शेरी होत आहे. हम्म, चालले मोठे. बरं वाटते हो तुला आता? हां अं, आशा बरं वाटते ना आता? अं, हा काय अं, संध्याकाळी चालली जाय दवाखान्यात आणि दर महिन्याला जात जाय बाई तपासाले. हां, दर महिन्याला तपासाले जात जाय. अं, कसं रिस्क घ्यायलाच नाही परवडत बाई. आता पहिले गोष्ट अलग होती, आताची गोष्ट अलग आहे. आता लय नाजूक आहे बापा सगळं काही.
अं, बरं वाटते आता मला ताई, बरं वाटते आता. मग तरी स- उद्या जाईन मी आता, उद्या संध्याकाळी तर काही नाही, उद्या जाईन मी याच्यासोबत तपासायला.
हो बाई चालली जाय. का हो? <laughs> शोभाले माहीतच नाही आहे की नाही? हां शोभाले माहीतच नाही. बरं नाही माहीत बापा, जाऊ दे. ते पुऱ्या गावात दिंडोरा कुठला आहे माझं नाही ना. हां तीन महिन्याला कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे. मग बाई लोक काय चांगले असतात काय हो? नाही शोभीचं बाई बाप बेकार बाई आहे. बरं झालं की नाही माहीत नाही केलं?
अं, नाही त्याला माहीतच नाही. आणि आईने काही सांगितलं नाही. आईले आईला म्हटलं, मला वाटलं आई सांगतील, तसं आई त्याच्या साईडमध्ये राहतात ना, तर मला वाटलं आई सांगतील, पण आईने काही सांगितलं नाही त्याला.
हो ना, या बारीनं कसं काय बुडीनं सांगितलं नाही काय माहीत नाही बी त्या तिले. आता ते तिले बुडीच्या आवडीची सून आहे बाप्पा. मग काय तर बुडी पोटातली गोट सांगते तिले. मग बुडी पोटातली गोट सांगते तिले. पण या बारीनं कसं काय बुडीच्या मनात राहिलं बाप्पा, पोटात राहिलं, एवढं मोठी गोष्ट पोचली बुडीच्या पोटात, तेच नाही समजून राहिलं मध्ये तर.
हो ती खरंच ना, नाही तर आई सांगतात कसं काय पसली काय एवढी मोठी गोष्ट.
अव सरला आशा यावं इकडे जराशा यावं बाई. हो आलो आलो. काय म्हणते बाई एवढी आलो आई.
चला बाई, स्वयंपाक झाला वाटते, जेवण बिवणं करून घेऊ आता.
हो चाल ना, वेळेवर जेवत जाय तू. चल मग गोळ्याकडे घ्या लागतं तुला. चाल बरं चल. हम्म बोला ना आता. हा बोलावलं ना तुम्ही या सगळ्याले? बोला बोला ना आता, बोलूनच नाही राहिले. हा हो बोलते ना. अम, अ, हे पा आता तुम्ही तिघी जणी आहे. हा तिघी जणी आहे तुम्ही, तीन जण आहे. मला आता आता हाडपाडीनं हाडपाडीनं असं काम करत जा. हा म्हणजे कसं एकाच्याच गयात नाही आलं पाहिजे, एकाच्या गयात नाही आलं पाहिजे. आता कसं अं, म्हणजे अं, वाटून मिळून मिसळून कामं केले म्हणजे कसं की एकटीला भारी जात नाही. म्हणजे कसं म्हणजे कसं आता बाई मी नाही समजली. हां म्हणजे कसं अं, मिळून मिसळून नाही तर मग काय आम्ही काय एकटं एकच जण कामं करते का या घरात? हां एकच जण कामं करते या घरात? सगळेजण कामं करतो ना, सगळेजण कामं करतो, मिळून मिसळून करतो. काही अं, आशा करते, काही मी करतो, काही शोभा करते, काही उरलं सुरलं तुम्ही करता. सगळं त्यांना कामं करतात. एकटी एकटी थोडी करते कामं कोणी, एकटी थोडी करते. अं, मिळून मिसळून करा म्हणता तुम्ही तर. आ, म- अ, म्हणजे अहो तसं नाही, सगळेजण कामं करतात हो गड्या. पण जसं म्हणजे कसं मग आता सगळेजण कामं करतात पण करत आहे मग अं, पायावर शोभा सगळेजण कामं करतात, मग तू कशी म्हणतो मी एकटी करतो?
असं आता लागली माय लाईट. शोभानं म्हटलं तुम्हाला नाही, शोभानं म्हटलं एकटी. हा हो शोभा, एकटी कामं करतो का तू घरात? एकटी कामं करतं? आम्ही काहीच नाही करत शोभा कामं करत का हो शोभा?
आ बाई बाई या बुढीले बोलता येत नाही बाप्पा. नाही तसं नाही मोठ्या बाई, अ, जसं मला असं म्हणायचं होतं सगळेच जण कामं करतात या घरात, पण जसं स्वयंपाक मला एकटीलाच करायला लागते, तुम्ही वरचं करता हं? असं नाही. आता मी स्वयंपाक करतो तर स्वयंपाक स्वयंपाक स्वयंपाकच, तुम्ही कपडे धुता तर मग धुणं धुणं धुणंच काय? हा असं नाही ना. आता तुम्ही बी काही स्वयंपाक करावं काही नाही स्वयंपाक करावं, एकटीच जीव घेता का स्वयंपाकात? किती गरमी आणि किती गरमास होते, किती गरमास होते म्हटलं. मग स्वयंपाक करून पहा, पुढे खटल्या स्वयंपाक काय म्हटलं, मग दोन किलोच्या पोया, एक किलोची भाजी, एक किलोचा भात, अर्धा किलोचं वरण, काय नाही करावं लागत. दोन घंटे लागत मला स्वयंपाकाला, दोन घंटे, दोन घंट्याची घामा झकल होतं बाई मी. म्हणून म्हणतो सकाळचा स्वयंपाक मी करीन, संध्याकाळचा तुम्ही करत जा. एक दिवस धुणं मी धुईन, एक दिवस तुम्ही धुत जा. अशी वाटणी पाहिजे मला कामाची, अशी वाटणी पाहिजे मला कामाची, अशी वाटणी पाहिजे मला.
असं तुला वाटणी पाहिजे कामाची आहे ना? तू दोन तीन महिने नव्हती ते माझ्या घरी भांडण करून गेली होती, त्यावेळेस तर आम्हीच सारे कामं केले व शोभा. हां आम्हीच केले, आम्ही तर ती वाटी नाही पाहिली, कधी कधी वाटी नाही पाहिली, ते लेकरं सांभाळली. मी ह्या मी काढत नाही, मी काढत नाही, मी वचकनं तुला देत नाही. हां आम्ही आमचं कर्तव्य केलं, आम्ही लेकराचं कोणी होतं म्हणून आम्ही केलं, पण तुला सांगतो आम्ही कधीच त्या कामाची वाट नाही पाहिली व. हां तर आता तुला वाट नाही पाहिजे. आणि काय झालं वही महिने दोन महिने स्वयंपाक करू राहिली तू तर ते हरिणं म्हटलं म्हणून तू करून राहिली, त्याच नवऱ्याने तुला शिक्षा दिली की इकडे तिकडे फटकल्यापेक्षा स्वयंपाकात घालायले म्हणून तू स्वयंपाक करून राहिली, आणि तू म्हणता वाट नाही पाहिजे.
पण माया म्हणणं आहे हाडून पाडून कामं केले तर काय हरकत आहे सरला? हा कोणतं कमी जास्त होईल, हलकं भारी होईल, कर ना स्वयंपाक संध्याकाळचा कर आणि सकाळचा कर. त्या मनाला कोणता एक टाइम निवड तू, तुला सकाळून करा वाटत असेल सकाळून कर, संध्याकाळी करा वाटत असेल संध्याकाळी कर. काय त्याची भांडणावर उतरतो सरला?
आता बाई मी भांडणार उतरून राहिली काय? मी भांडणं करून राहिली आता बाई? तुम्ही कुकडे बोलून राहिल्या? हा रसा सोडून चालून राहिल्या तुम्ही, तुम्ही एका सुरीच्या साईडनं बोलून राहिल्या, मी भांडण उतरून राहिली काय? काय झालं दोन महिने झाले स्वयंपाक केला तिने तर कोणतं हलकं फारी झालं? या दोघी नव्हत्या त्या बाबतीत मी एकटीने एवढं मोठं घर चालवलं, त्या बाबतीत नाही तुम्ही कधी मला म्हटलं की सरला मी स्वयंपाक संध्याकाळचा करत जाईन, तू सकाळचा करत जाय व सरला. हा ढोरं वासरं गाई कुत्रे यायचे स्वयंपाक मला करायला लागे आता बाई, त्या बाबतीत कधीच नाही म्हटलं तुम्ही. हा लाईनीच्या बाबतीत बी, लाईनीचं लग्न झालं होतं अशाचं, त्यावेळेस लाईनीनं एक वर्षापर्यंत स्वयंपाक केला, एकटीनं केला, त्या बाबतीत बी तुम्ही कधीच नाही म्हटलं की आशा एकटी स्वयंपाक करतो रोजच्या रोज, एखाद्या दिवशी मी बी करत जाईन, तुम्ही कधीच नाही म्हटलं. मी तरी एखाद्या बाबतीत करू लागो, तुम्ही तर खणखण कायला हात नाही लावला. आणि मंदवी होती ना त्यावेळेस, शोभाई होती ना, शोभाने कधी हात नाही लावला. आता तुम्ही कधी शोभाला म्हटलं की स्वयंपाक करू की तिला करू लाग? आता बरं तुम्हाला शोभाचं पाणी आलं, तुम्ही शोभाच्या कडूनच बोलता. हां तीच लाडाची आहे तुमच्या, आम्ही नाहीच तुमच्या लाडाचं.
कायचं माय लाडाचं, कायचं माय बाई लाडाचं, कुठे काय लाडाचं नाव बदनाम करून टाकलं माया, फक्त लाडाचं लाडाचं. काही लाडा गिडाचं नाही आहे बापा, मी काही लाडाची नाही आहे.
माय बाई, मला काही तुमच्या मधात फसू नका बाई हो, तुमच्या मधात मला फसू नका. इकडून बोलली की इले राग, इकडून बोलली की इले राग. पा बाई, तुम्ही तुमची वाटणी तिघी मिळून करा. हा, मी काही नाही, मी कोणाच्याच कडून बोलत नाही बापा. आता दिल्या भाकरची न घेतल्या घातल्या कामाची आहो फक्त मी आता. माई पोरगी आली म्हणजे तिचं करा. हा, रसायले तिले घेऊन या. आता लागली त्या पोरायले सुट लागला शाळेले, तिले घेऊन या, ननदचं करा जरासं का. आता मी आता कशातच काही बोलतच नाही. मग तू तुझ्या पायात बस शोभा, काय करत आता. मला नको घुसपडू याच्यात. मा नको बापा, मा नको कोण मारा करू बापा याच्यात, मा नको कोण मारा करू. हा, वाटणी पाहिजे तुम्ही तुमची करा वाटणी, जावा जावा, वाटणी तुम्ही तुमची करा. बाई मोठ्या बाई, तुम्ही समजून घ्या ना आता. हा, समजून घ्या ना तुम्ही आता, समजून घ्या. माझ्यानं स्वयंपाक नाही होत बापा आता. तुम्ही करा संध्याकाळचा, मी करत जाईन सकाळचा. बस एक दिवस तुम्ही धुणं धुत जा, एक दिवस मी धुणं धुत जाईन. आता याच्या उपर माझ्याकडे होत नाही आता. सकाळी स्वयंपाक मी केला, संध्याकाळी तुम्ही करा आता. आता नाही नका म्हणू, आता नाही नका म्हणू, होत नाही माझ्यानं स्वयंपाक एवढा. काही करा बापा आता, काही करा बापा आता, काही करा. तिघाईची मान खाटल्यावर जीव जाय. एक सून असली तरी तेच राहणार आणि दोघी तिघी असल्या तरी तोच राहणार. घर घरची कहाणी आहे बापा, हे घर घरची कहाणी आहे.